स्टार्ट. शेअर बाजार हा बऱ्याच अंशी सिटीडियावर अवलंबून असतो. कंपनीचे व्यवस्थापन त्यांचे भविष्यकालीन व्यवसायवाढीबद्दलचे आराखडे, तिमाही विक्री व नफ्याचे आकडे, पुढील वर्षाच्या उत्पादनवाढीसाठी हातात असलेल्या ऑर्डर्स व एकूण जागतिक परिस्थिती यांचा आढावा घेऊन आपली गुंतवणूकविषयक धोरणे सामान्य गुंतवणूकदार ठरवत असला तरी त्याबाबत साथ दिली तरच त्याच्या पदरात नफा पडतो. गेल्या आठवड्यात केंद्र शासनाने पेट्रोल, केरोसीन व गॅस सिलेंडर यांच्या किमती वाढवल्या. ही वाढ अपरिहार्य होती. ज्या गुंतवणूकदारांनी Bharat Petroleum, Indian Oil Corporation या कंपन्यांचे शेअर्स घेऊन ठेवले होते त्याचा त्यांना फायदा झाला. या शेअर्सच्या भावात पाच ते दहा टक्क्यांपर्यंत वाढ दिसली. परिच्छेद. महागाईचा डोंब उसळलेला म्हणून विरोधी पक्षांनी वातावरण तापवले तर या वाढीबाबत सरकार दोन पावले मागे येऊ शकते. कितीही विरोध झाला तरी शासन पाळण्याची ताकद नाही हे सत्ताधारी आघाडीला माहीत आहे. आपली गरज सत्तर टक्के पेट्रोल व तत्सम पदार्थ आयात करून भागवायला लागते. त्यामुळे पेट्रोलची दरवाढ अटळ आहे हे जरी पटवण्याचा सरकारी प्रयत्न असला तरी आपल्या येथील भाव अमेरिका वा अन्य विकसित देशातील भावापेक्षा जास्त आहे. या सामान्य गुंतवणूकदारांनी शेअर बाराशे एकोणनव्वद रुपयांच्या आसपास घ्यावा व जुलैच्या शेवटच्या आठवड्यात विकून नफा मिळवावा. ऑइल विदेश या कंपनीच्या माध्यमातून अन्य देशात पेट्रोल उत्पादनासाठी सहभागी होऊनही तिचे उत्पादन वाढलेले नाही. तिच्या विक्रीत लक्षणीय वाढ होत नाही. जी वाढ होते ती सीमित असते. शिवाय अनुदानापोटी तिला हवी तितकी रक्कम मिळत नाही. गेल्या आठवड्यात केंद्राने पेट्रोल, नैसर्गिक वायू, डिझेल वगैरेचे भाव वाढवल्याने यापुढे नफा जास्त दिसावा. पेट्रोलचे भाव वाढले असले तरी मोटारी व मोटार बाईक्सची मागणी वाढतच आहे, हे त्या कंपन्यांना जून महिन्याच्या वाहन विक्रीच्या आकड्यांमुळे स्पष्ट झाले आहे. या कंपन्यांच्या वाहनांना वित्तपुरवठा करणारी बजाज ऑटो पहिल्या क्रमांकावर आहे.